मध्ये मी एक अ, त्या यांचा सोनम वांगचुक त्यांचा कार्यक्रम पाहिला. काय आपल्या देशामध्ये, परत तेच सांगतो, शिक्षण आणि शिक्षक मिळालं नाही तर चांगल्या लोकांना सुद्धा कसं देशद्रोही ठरवून तुरुंगात टाकलं जातं, हे सोनम वांगचुक एक उत्तम उदाहरण आहे. म्हणजे काय त्याचा उपयोग खरा करून घ्यायला पाहिजे. ते म्हणतायत काय त्याच्याकडे दुर्लक्ष करून नको तो त्याच्या कपाळावर शिक्का मारून दिला आतमध्ये टाकून, किती दिवस सडतील आतमध्ये देव जाणे. पण अशी माणसं आपल्या देशात आहेत. आणि त्यांनी जे सांगितलं की ते राहत ते कुठे लेह लडाखमध्ये राहतात, त्यांचा जन्म तिकडे झाला, गावामध्ये शाळा नव्हती आणि गावात शाळा नव्हती तर त्याचं त्यांनी काय म्हटलं की त्याचा फायदा असा झाला की माझ्या आईनी मातृभाषेमध्ये अनेक गोष्टी मला शिकवल्या, याचा उपयोग मला आत्ता होतोय. आणि कसा फरक पडतो? आपण जे काय म्हणतो A for apple, B for bat, अमुक तमुक तमुक, तर आमच्याकडे एफ फॉर फॅन, फॅनच नाहीये तर दाखवणार काय? फॅनच नाहीये. तर ही जी काय पद्धत आहे ना, ही ही पद्धत थोडी नाही म्हटलं तरी कालानुरूप आणि थोडीशी पद्धतीने विभागवार ही थोडीशी बदलली गेली पाहिजे. आज कॉम्प्युटरचा तो जो काही विषय आहे, अनेकदा राजकारण आल्यानंतर म्हटल्यानंतर निवडणुकीच्या दिवसात आता रेवडी तर सरसकट झालेली आहे, सरसकट म्हणजे दुसरा देईल तो रेवडी आणि आम्ही करू ते उपकार, हे असं आत्ताचं राजकारण आहे.